काल रात्री अचानक आलेल्या वादळाने लग्न मंडपात सर्वत्र हाहाकार माजला होता. सर्वत्र म्हणजे भीतीचे वातावरण आणि त्यातही लाईट गेली अचानक. काही लोक जेवायचे बाकी होते, काही लोक म्हणजे अजून खूप काही जेवता जेवता अचानक वादळ सुरू झालं आणि तसेच लोक उठले आणि पळापळ सर्वत्र पळापळ सुरू झाली. सर्वांना सांगितलं जात होतं की मधोमध उभे राहा म्हणजे काय होणार नाही आणि मंडप अक्षरशः पडले सर्व.
थांबा थांबा थांबा.
पहा तुम्ही व्हिडिओमध्ये.
स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला. नशीब नवरा नवरी पहिले गेले.
हात दुखला आणि लगेच नशीब आम्ही निघलो नाही तर नशीब तुला मी घेऊन आली. पप्पा, आम्ही तिथे हात धुतोय आणि तो वारा इकडून. मी अशी, मी अशी उभी राहिली. तिने हात धुते, मी हात धुवायला गेली, वारा सुटला.
स्टेज लगेच साईडला करायला कसं आहे, तो पडला बघा तिथे पडला.
पडलं किती पकडून पकडणार.
नाही मध्ये वायर बिरची भीती वाटते ना आता.
आलाय पण.
बसवाल्याने बसमध्ये जा, सरळ जा, मागे पुढे जाऊ नका, सरळ जा.
अरे आई कुठे?
चला चला, थांबा थांबा, तो मंडप पडेल तिथे, थांबा. स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला. नशीब नवरा नवरी पहिले गेले. घराजवळ चला, घराजवळ, मध्येच थांबा, मध्येच थांबा. या चला चला, थांबा थांबा, तो मंडप पडेल तिथे, थांबा. स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला, स्टेज पडला. नशीब नवरा नवरी पहिले गेले. घराजवळ चला, घराजवळ, मध्येच थांबा, मध्येच थांबा. या.